आपण बघितलं की या देशाला काळीमा फासणारी घटना आपल्या महाराष्ट्रात घडली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर, ज्यांचा फोटो त्या पोस्टरवर होता, तो पोस्टर त्या ठिकाणी फाडून पायदळी तुडवलं. आपण जर बघितलं तर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात संविधानाची रचना करून सर्व नागरिकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय महान काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि जितेंद्र आव्हाड ही जी व्यक्ती आहे ही खूप विकृत अशी व्यक्ती आहे. जितेंद्र आव्हाडांनी आजच हे कृत्य केलं नाही तर याच्या आधी आपण बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतानाही त्यांनी अतिशय अश्लील भाषा त्या ठिकाणी वापरली. या सर्व भारताचं आराध्य दैवत आदरणीय श्रीरामांच्या बाबतीत बोलतानाही आदरणीय जितेंद्र आव्हाडांनी काय शब्द वापरले आहे हे सर्व जनतेला माहिती आहे. ही जितेंद्र आव्हाडांची विकृती जी आहे ही त्यांच्या मनात जी असते ते ते कृतीत आणतात आणि नंतर माफी मागतात. परंतु जितेंद्र आव्हाडांच्या मनातच या सर्व देशभरांचे जे नेते असतील किंवा जे आपण त्यांना आदर्श मानतो असे व्यक्तिमत्व असतील त्यांच्याबद्दल त्यांच्या मनातच आकस आहे. माझी या ठिकाणी मागणी असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते आदरणीय शरद पवार यांनी जितेंद्र आव्हाडांना त्या ठिकाणी पक्षातून बडतर्फ केलं पाहिजे.
काल आपण बघितलं असेल की जितेंद्र आव्हाड यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे आणि त्याच्या निषेधासाठी आज आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज इथे रावेर शहरामध्ये त्यांचा निषेध करतो की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशातल्या सगळ्या जनतेला संविधानाच्या माध्यमातून न्याय द्यायचा प्रयत्न केला, आज जेवढेही आपण बघतोय की राजकीय नेते असतील किंवा आपल्या आमच्यासारखे जे सगळ्यांना अधिकार मिळालेले आहेत, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्याच्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक आपल्या अधिकाराने जगू शकतोय. पण ज्या पद्धतीने काल जितेंद्र आव्हाडांनी जे कृत्य केलेले आहे ते अतिशय निषेध करण्यासारखं आहे. आणि मला तरी असं वाटतं की आज त्यांना त्यांच्या ज्या पदापर्यंत ते पोहोचलेले आहे ते सुद्धा संविधानाच्याच माध्यमातून पोहोचलेले आहे. तर अशा कोणताही कृत्य करत असताना देशातल्या प्रत्येक नागरिकांनी याचं भान ठेवला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्ती आहे की ज्यांच्यामुळे आज देशातला प्रत्येक नागरिक हा स्वातंत्र्याने जगू शकतोय, आपल्या अधिकाराने जगू शकतोय, अधिकाराने बोलू शकतोय. म्हणून आज आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी जितेंद्र आव्हाडांचा निषेध करतो की अशा वृत्तीच्या माणसाला समाजामध्ये वावर वावरत असताना पूर्ण भान ठेवून यांनी आपली जबाबदारी पार पाडली.